आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
मंगरुळ गावचे सुपुत्र, महावितरण कंपनीचे सेवानिवृत्त लिपिक कैलासवासी सदाशिव मारुती शिंदे पाटील यांचे वयाच्या 76व्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. परिसरात सदा मामा म्हणून परिचित असलेले कैलासवासी सदाशिव मारुती शिंदे हे राजेंद्र शिंदे पाटील यांचे वडील होते. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. रक्षा विसर्जन विधी बुधवार दिनांक 17 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता मंगरुळ येथे होणार आहे. शोकाकुल समस्त शिंदे पाटील परिवार व मित्रमंडळ, मंगरुळ. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. हैद्राबाद येथील अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनच्या जबरदस्त मेळाव्याने गलाई क्षेत्रातील एक मजबूत संघटन समोर येत असल्याची मोठी चर्चा सुरू आहे. संपूर्ण भारतभरातील गलाई व्यावसायिकांचा मेळावा घेणे ही सोपी गोष्ट नाही, पण हैद्राबाद येथील गलाई उद्योजक विनोद शेठ पवार, धनराज शेठ पवार, अक्षय शेठ अर्जुन, अभिजित शेठ पवार, संदीप शेठ घोरपडे, नागेश शेठ यांच्या सहकार्याने हैद्राबाद येथील गलाई बांधवांची ताकद दिसली. अतिशय शिस्तबद्ध नियोजन आणि संघटनेचे क्लिअर विजन यामुळे जमलेले देशभरातील गलाई व्यावसायिक अक्षरशः स्तब्ध झाले. अध्यक्ष अनिल पाटील यांनी तेलंगणा राज्याची संघटना ही अतिशय मजबूत संघटना असून लवकरच देशभरातील इतर राज्यांच्या संघटनाही मजबूत झालेल्या दिसतील, असेही सांगितले. गेली अनेक वर्ष दबलेला आवाज अखिल भारतीय व्यापारी असोसिएशनच्या व्यासपीठावर गलाई बांधवांना बोलायला दिलेल्या संधीने बाहेर पडला. प्रत्येकाने पोटतिडकीने आपले विचार मांडले. अनेक गलाई बांधवांचा सत्कार झाला. अतिशय प्रसन्न वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाल्याने गलाई बांधवांनाही अनिल शेठ पाटील यांच्यासारखा खमक्या आणि प्रत्येकाच्या प्रश्नांना न्याय देणारा अध्यक्ष मिळाला याचे समाधान प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसले. गलाई बांधवांच्यामुळे आपल्या भागाचा विकास झाला, पण गलाई बांधवांच्या प्रश्नाकडे मात्र पाहायला कोणालाही वेळ नव्हता. आता ही संघटना संपूर्ण देशभरातील गलाई बांधवांच्या अडचणी सोडवण्यासाठी सज्ज झाली आहे. पाहुयात हैदराबाद मेळाव्यात काय घडले ते.
महत्वाचे मुद्दे या ठिकाणी सांगितले जात आहेत.
मी यांना दोबारा बोला एवढ्यासाठी लावतोय. मगाशी मी आराम करायसाठी गेलो हॉटेलवर आणि यांनी 2 तास माझं घेतलं. संघटन कशासाठी बनवलं? आपल्या माणसांना मदत काय मिळणार? आपल्या माणसासाठी तुम्ही काय करणार? आणि आपले मंचासीन बसलेले त्यांच्याकडनं तुम्ही आम्हाला काय करून देणार? 4 प्रश्नाची उत्तर मी यांना दिलेले देतात. क्रिकेटसाठी युवांची गरज आहे, त्यामुळे त्यांनी हे मोलाचं क्रिकेट आपल्या युवांच्यासाठी केलेलं आहे. पुढची घ्या.
एक आले लोक, मेळावा लागला तसा प्रत्येक राज्यामध्ये व्हावा ही माझी अपेक्षा आहे. आणि माननीय भाऊ अनिल भाऊ पाटील यांनी जेवढं म्हणजे फिरतील किंवा आम्ही त्यांना पण सहयोग करू, आम्ही पण त्यांच्याबरोबर फिरू आणि संघटना मजबूत करू, एवढं म्हणून थांबतो.
हे खरं आहे. मी माझे प्रश्न होते. मी ॲक्च्युली राजनीती वगैरेमध्ये एवढं इंटरेस्टेड नाही आहे, पण आज मलाच माहीत नाही मी कसं या मंचावर आलो आहे. माझे बेसिक प्रश्न हेच होते की आपण संघटना करतोय पण त्याचा अर्थ काय निघत नाही. म्हणजे लोक फक्त आपले फोटो वगैरे काढून ती मेसेजवर टाकतात, व्हॉट्सअप करतात, पण पुढं काय दिसत नाहीये. पाठीमागे एक संघटना होती, पण त्याचा अजून मला काय माहीत नाही की आज इथं कोणी आपल्यासाठी काय संघटना आहे. नॅशनल लेवलवर एवढी मोठी संघटना आहे आणि आम्हाला माहीत नाही. ही किती मोठी गोष्ट आहे की आम्ही एक गलाई कार्यकर्ता असून सुद्धा मला माहीत नाही कोण माझ्या पाठीशी आहे. आज अनिल भाऊ म्हणून मला एवढं कळालं की तुमच्या पाठीमागे पूर्ण संघटना आहे जे तुमचा सपोर्ट करेल प्रत्येक बाबतीत. जे व्यवहारिक जे प्रॉब्लेम येतात आयकरचे किंवा पोलिसाचे, हे कसे आपण सोडावे हे त्यांनी सविस्तर मला सांगितलं. मी संपूर्ण संतुष्ट आहे त्यांच्या उत्तराबरोबर. मी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळून सॉरी.
सचिन गोटे साहेब इथे उपस्थित राहिलेले आहेत. आपले शरद मार्केट साहेब तेही इथे उपस्थित राहिलेले आहेत. साहेब, तुमचंही दोघांचं मी इथं मनापासून अभिनंदन करतोय. मासाळ साहेब, तुम्ही पण आलाय, मळी शेठ आहेत, बरेच आता इथं लोक आहेत. आमचे अनिल शेठ आहेत, विनोद शेठ, धनु शेठ मगाळ, अभिजित शेठ, ही सगळे अध्यक्ष, आमचे सुरेश शेठ. मी सगळ्यांना अखिल भारतीय marathi महासंघाकडून एकच सांगायचं आहे की आपल्याला खूप काम करायचं आहे, या संघटना खूप वाढवायच्या आहे. त्या संघटनेकडून आपल्याला आपल्याला या संघटनेकडून पुढं असं काही काम करायचं आहे की ज्यांनी काही लोकांचे म्हणजे सगळं काम ह्याच्यातनं हे झालं पाहिजे. कुठलंही कसलंही संकट असलं आपल्या पाठीमागे मोठे साहेब खंबीरपणाने उभे आहेत. कुणालाही कसलं संकट असलं तरी आपण सगळे एकजूट होऊन ते काम करायचं आहे. आणि आपण लवकरच मे महिन्यात एक आपण अखिल भारतीय marathi महासंघाकडून एक क्रिकेट स्पर्धा आपण भरवणार आहे की आटपाडी तालुक्यात. आणि म्हणजे मोठे साहेबांचा वाढदिवस बी आहे आणि अखिल भारतीय marathi महासंघाकडून आपण पहिलं बक्षीस क्रिकेटला 10 लाख रुपयाचं जाहीर केलेलं आहे. आणि दुसरं बक्षीस
जोरदार टाळ्या.
माननीय आमच्या तेलंगणाचे उपाध्यक्ष अभिजित शेठ पवार यांच्याकडून दुसरं बक्षीस 5 लाख रुपयाचं आम्ही आज जाहीर केलेलं आहे. आणि मे महिन्यात लवकरच क्रिकेट स्पर्धा फक्त गाळणीवाल्यांची मुलं तिथं क्रिकेट स्पर्धा खेळते हे आज सांगतोय. आणि त्याचा आयोजक मी सगळे नियोजन लावणार आहे आटपाडी तालुक्यात मे महिन्यामध्ये. तरी तुम्ही सगळ्यांना सांगून ठेवा की आपल्या अखिल भारतीय marathi महासंघाकडून एक मोठं आपल्या पोरांना म्हणजे असं काही होईल की जे ज्यांचं टॅलेंट आहे ते आपल्याला तिथे दिसेल. आणि फक्त आपली गाळणीवाली मुलं खेळतात, नाही तर असं व्हायचं की क्रिकेट स्पर्धा आहे म्हणून बाबा 15 दिवस कोणी असं दुकानात येऊन थांबला आणि मी गाळणीवाला म्हणून नाही, त्याचं आपण सगळी रीतशीर चौकशी करणार आहे. प्रत्येक राज्यात आपला अध्यक्ष उपाध्यक्ष आहे, आपण त्या अध्यक्षाकडून माहिती घेणार. हा तुमचा हैदराबाद मधून ही मुलगा खेळायला आलाय तर ह्या अमुक अमुक ठिकाणी 2 वर्ष काम करत होता का, तरच आपण ती क्रिकेट स्पर्धामध्ये आपल्याला घेणार आहे. आणि आपण लवकरच ती क्रिकेट स्पर्धा मे महिन्यात आपण जाहीर करणार आहे. आणि जर असं वाटलं की बाबांना 10 लाख रुपयाचं बक्षीस नाही दिलं तर 10 लाख रुपयाचं आम्ही काही गिफ्ट देऊ एखादं, पण 100% स्पर्धा ही मे महिन्यात आपली आटपाडी तालुक्यात होणार. ही marathi महासंघाकडून आम्ही एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यांचं अभिनंदन. Thank you.
Association संदर्भात बरेच लोकांनी बरंच सांगितलं. मी छोटीशी एक माहिती माझ्या सारथी फाउंडेशनच्या मार्फत सांगतो या की जी साहेबांना आमच्यावर जबाबदारी दिली, एक आटणी बांधवांच्यावर त्यांनी जबाबदारी देऊन आपल्याला एक मोठं स्थान दिले त्या ठिकाणी. त्या सारथी फाउंडेशनच्या माहितीनं आपल्याला UPSC MPSC परीक्षेसाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे Vita आणि आटपाडी ठिकाणी. त्या ठिकाणी एक लायब्ररी काढलेली आहे. त्या लायब्ररीमध्ये आपण आपली मुलं पाठवून तिथं त्यांना चांगलं शिक्षण, संस्कार, दुसरी मुलांच्या संग कॉम्पिटिशन करून कसं पुढे जायचं त्याचं मार्गदर्शन त्या लायब्ररीमध्ये मिळतोय. मी आपल्या आटपाडी भागातल्या आणि Vita भागातली जेवढी माझी माणसं, जेवढी जवळची माझे मित्र आहेत त्यांना मी सगळ्यांना एकदा रिक्वेस्ट करून, जेव्हा तुम्ही गावी जाईल एक वेळा आटपाडी आणि Vita इथं जे आम्ही लायब्ररीचं उद्घाटन केले मोठ्या साहेबांच्या हातात, त्या लायब्ररीला सगळ्यांनी एक वेळ भेट देऊन येऊ. आपल्या पोरांना फॅमिलीला घेऊन जा, म्हणजे आपल्या पोरांना ते लायब्ररीत गेल्यानंतर त्यांची भावना वाढत्या, त्यांना शिक्षणाला जोर मिळतोया, त्यांना वाटते की बाबा की आमच्याकडे सगळं आहे पण ते आपल्याकडे काहीच नाही आहे. आपले दुकानदार.
संस्थापक अनिल भाऊ पाटील आणि राष्ट्रीय टीम यांना सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. शब्दांनाही कोडे पडावे अशी काही माणसं असतात. शब्दांनाही कोडे पडावी अशी काही माणसे असतात. केवढे आपले भाग्य आहे, ती माणसे आपलीच असतात, आपलीच असतात. अखिल भारतीय marathi असोसिएशनचा भव्य मेळावा इथं हैदराबादमध्ये आयोजित केला आहे आणि अख्ख्या भारतातून आपले गलाई बांधव सर्व इथं व्यवस्थित उपस्थित राहिले आहेत. त्यांचे सर्वांचे मी अभिनंदन करतो. आणि आमच्या गुजरातमधून आमचे मित्र आणि आमचे गुजरात प्रमुख श्री संपतराव माने शेठ हे इथे उपस्थित आहे, त्यांचे मी अभिनंदन करतो. मी एवढेच बोलेन की ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक ते बघत बसतात. विचार असा मांडा की तुमच्या विचारावर कुणीतरी विचार केला पाहिजे, विचार केला पाहिजे. आणि इथून पुढे आपल्या सर्व गलाई बांधवाला विचार केलाच पाहिजे, कारण इथून पुढे जी जुनी असोसिएशन होते त्या असोसिएशनने कुठलाही प्रयत्न केलेला नाही. आणि अनिल पाटील भाऊनी ही बरेलीमध्ये एक ठिणगी जी बरेलीमधून ठिणगी उडाली ती अख्ख्या भारतामध्ये त्याचा वनवा पेटला आहे आणि ही इथून पुढे असाच वनवा पेटत राहणार आहे. आणि एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
सर्वप्रथम आपल्या संस्थेचे वर्धापन दिवस साजरा झाला बरेलीमध्ये, त्यामध्ये मी उपस्थित होतो. तर तेथील काही इतर राज्यातील म्हणजे नवीन आलेले जे सदस्य आहेत त्यांना पण थोडं म्हणजे माहिती असावी, कारण तिथं जे गेलेले आहेत त्यांना तर माहीतच झालेलं आहे, परंतु जे माहीत नाही ज्यांना त्या माणसांना मला जरा सर्वांना आपल्या सदस्यांना सांगावं असं वाटतंय. आपल्या अनिल भाऊ हे अध्यक्ष आहेत, हे फक्त अध्यक्षच नाही तर एक अशी तोफ आहे की आपल्या marathi बांधवांना सर्वांना घेऊन एक आपल्याला दिशा लावणारी तोफ आहे. आणि जर ह्यांना आपण हात जर मजबूत केलं तर आपल्या संघटनेला एक लय मोठी पॉवर येणार आहे. ह्याचा सर्वांनी आपणा सर्वांना मी विनंती करतो की आपण त्यांचा हात मजबूत करायचा आहे. आज विचार करा, आज marathi बांधव आपला सर्व राज्यामध्ये आहेत, परंतु बरेलीमध्ये मी स्वतः जे म्हणजे बघितलं, आज लाल दिव्याच्या गाडीमध्ये पुऱ्या बरेलीमध्ये सायरन वाजवून आज आमचं तिथं सर्व आपल्या जेवढे प्रतिष्ठित सर्व सदस्य आले होते त्यांना स्वतः गाडी चालवून पुऱ्या बरेलीमधून जेवणाचं व्यवस्थापन सगळं काय अरेंजमेंट स्वतःहून त्यांनी केलं आणि इतके पळून म्हणजे काम करत होते. स्वतः अध्यक्षही त्यांनी कधी जाणवलंच नाही. एक साधारण कार्यकर्त्यासारखं त्यांनी आपल्या ह्या म्हणजे संघटनेला मजबूत करण्यासाठी त्यांची जी धडपड आहे तर ह्यांचा ह्याच्याकरता म्हणजे मी ह्यांची कामाची गती बघून विशेष म्हणजे मी सर्वांना विनंती करतोय की आपण त्यांना ह्याच्यात म्हणजे मदत अशी करायची आहे की बाबा हे आर्थिक कुठलीही अजूनपर्यंत कधी त्यांनी उल्लेख सुद्धा केला नाही कुठला आर्थिक याचा, परंतु आज हे संघटन चालवायचं म्हटल्यानंतर किती त्याच्या मागे परिश्रम आहे, ते त्या माणसाला म्हणजे किती कष्ट आहे ह्याची पण जाणीव ठेवून सर्वांनी कृपया आपण सर्वांनी त्या अध्यक्षांचा आपल्या हात मजबूत करायचा आहे. कारण का त्या आज बरेलीमध्ये एवढा मोठा कार्यक्रम केला होता आणि हा पण काय लहान नाही. हे सर्व ह्याच्यामध्ये एक आपल्यामध्ये एक आता प्रतियोगिता अशी झाली पाहिजे की हा राज्यात ह्याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम मी करीन, ज्या राज्याला मी मान मिळेल त्या राज्यांची ही जिम्मेदारी घ्यायची आहे सर्वांनी आणि आपल्या अनिल भाऊंचे हात बळकट करायचे ते एवढंच मी विनंती करतो. आणि माझं काही जर चुकलं असेल तर माफ करा. जय राम राम, जय महाराष्ट्र.
ग्राउंड लेवलवरून वरपर्यंत चालणारी माझ्या माहितीनुसार पहिली संस्था किंवा संघटना हे बघून बऱ्याच लोकांना, गरीब बांधवांना एक कॉन्फिडन्स वाढण्यासारखं दिसतंय. दुसरी गोष्ट, मी कर्नाटक दावणगेरे जिल्हा विकास लोक माझं नाव आणि माझ्यावर एक जबाबदारी जिल्ह्याची दिली अनिल भाऊनी आणि बबन कोडोत सरांनी, आणि ती जबाबदारी म्हणजे एक समाजसेवा करायला एक मला एक चान्स दिला म्हणा, त्याच्याबद्दल त्यांचा सुद्धा धन्यवाद. दुसरी गोष्ट, येत्या 23 तारखेला दावणगेरे जिल्ह्यामध्ये चेनगिरी तालुक्यामध्ये शहाजीराजे भोसले यांचा पुण्यदिन म्हणजे पुण्यतिथी आहे, तर त्यानिमित्तानं जेणेकरून तिथं सर्वांनी कर्नाटकातली असो किंवा ऑल इंडियातली असो, महाराष्ट्रातून सुद्धा भरपूर लोक तिथे येतात, तर सर्वांनी तिथे यावं ही एक माझी विनंती या निमित्तानं सांगू इच्छितो. एवढं दोन शब्द माझं बोलून मी तर थांबतो.
जिल्ह्यातून अध्यक्ष, उपाध्यक्ष, संस्थेचे पदाधिकारी व समस्त हिंदुस्थानातून आलेल्या गलाई बांधवांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. मी जास्त वेळ घेणार नाही. आपली संघटना 2 महिन्यापूर्वी पहिला वर्धापन दिन बरेली इथे साजरा झाला, तेव्हापासून आतापर्यंत आपल्या संस्थेला 5 लाखाच्या आसपास सभासद संख्या देशातून जोडलेली आहे. आपली संख्या कमीत कमी 10 ते 12 लाखाच्या वर जाण्याचा अंदाज आहे. आणि आपल्या संघटनेचा एक मंत्र आहे अध्यक्षांचा की रोज 1 रुपया आपण आपल्या संघटनेसाठी आपण द्यायचं आहे, ती काही सक्ती नाही, खुशीनं. आता थोड्याच वेळात आपल्या मोठे साहेबांच्या हस्ते ती योजना लॉन्च होणार आहे. तरी ही माहिती आपल्याला द्यावं म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगत आहे. तसेच आपले प्रत्येक प्रश्न, अडीअडचणी काय
जरी असतील गलाई बांधवाच्या, ते म्हणजे पुण्यात भारतातील गलाई बांधवाचा प्रश्न मांडणारी व त्यांच्या समस्या मांडणारी Prime News Vita या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावे. स्वतः या ठिकाणी अभिजित शिंदे इथं आलेले आहेत. ते प्रत्येक कार्यक्रमाला स्वतःच्या येणे घेऊन आपल्या संघटनेला मोठे मदत आहे त्यांचं. त्यांचंही संघटनेच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो आणि मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचा परत एकदा मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग, श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778.